नमस्कार प्रेक्षकांनो, तर हुकमाची राणी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता राणी घाईघाईने मिशन काटकरसाठी घरातून निघत असते, पण तेवढ्यात बुवा तिथे येतात आणि राणी घाबरते. तेवढ्यात राणी त्यांना म्हणते की काय बुवा, घाबरले ना मी? पण बुवा म्हणतात की राणी, काय चाललंय तुझं? काही दिवसापासून आम्ही बघतो की तुझं वागणं बोलणं सगळं काही वेगळं वाटतंय. तू माझ्यापासून काहीतरी लपवते. आता हे ऐकून राणी जरा घाबरते आणि म्हणते की नाही बुवा, मी तुमच्यापासून काही लपवत नाही. तेव्हा बुवा म्हणतात की बरं सांग बरं मग कुठं चाललीस तू? तेव्हा ती म्हणते की मी गोट्यासंग बाहेर चालली, त्याचे थोडं काम आहे. तेव्हा बुवा म्हणतात की थांब, मी त्याला जाऊन विचारतो. तेव्हा राणी म्हणते की नाही बुवा थांबा. तेव्हा बुवा म्हणतात की सांग बरं मग काय चाललंय तुझं, तुला माझी शपथ आहे. तेव्हा राणी म्हणते की बुवा, मी तुम्हाला आत्ताच काही सांगू शकत नाही, फक्त एक सांगते, मी एक मोठं काम करत आहे, वेळ आली की मी स्वतःहून तुम्हाला सगळं सांगेल. तेव्हा बुवा तिला म्हणतात की राणी, तुझी काळजी वाटते आम्हाला, तुला काही झालं तर? तेव्हा राणी म्हणते की बुवा, मला काही होणार नाही, काळजी करू नका. आता इकडे इंद्रा राणीची गाडीमध्ये वाट पाहत असतो. तो मस्तपैकी गाणे ऐकत असतो. तेव्हा तो साईड ग्लासमध्ये राणी येताना बघतो आणि तो गाणी बंद करतो. राणी आल्यावर गाडीचा मागचा दरवाजा उघडते आणि ती थैली मागे ठेवत असते. पण तेवढ्यात इंद्र तिला म्हणतो की अगं मागं का बसते, पुढे बस ना. तेव्हा राणी म्हणते की सर, मी मागेच बसणार आहे, तुम्हाला चालेल का? पण इंद्रा म्हणतो की तुझी इच्छा, मला काय, मला असं वाटतं की तू जर पुढे बसली तर आपल्याला प्लॅन डिस्कस केला गेला असता. तेव्हा राणी म्हणते की ते तर आपण मागे बसूनसुद्धा करू शकतो, पण सर मी जर मागे बसले तर तुम्हाला असं वाटायचं की मी ड्रायव्हर आणि ही माझी मालकीण. तेव्हा इंद्रा म्हणतो की मला कसं वाटेल? आणि राणी म्हणते की जाऊ द्या, मी पुढेच बसते, तसं तुम्हाला पण तसंच वाटतंय. आणि राणी पुढे बसते. आता इंद्रा तिला म्हणतो की तू सगळी तयारी केली आहे ना? तेव्हा ती हो म्हणते. आता राणी इंद्राला म्हणते की सर, एक गोष्ट तर राहिलीच आहे ना, बेल्ट लावायची. तेव्हा इंद्रा म्हणतो की बेल्ट बेल्ट तर मी लावलेला आहे. तेव्हा राणी त्याला म्हणते की अहो सर, तो बेल्ट नाही, मी सीट बेल्ट म्हणते आहे. आणि राणी सीट बेल्ट लावते. दुसरीकडे आता विक्रांत 1 लाख रुपये घेऊन निघालेला असतो. तेवढ्या तिथे केटी येतो आणि म्हणतो की कुठे चाललात तुम्ही विक्रांत सर? तुमच्या हातामध्ये 1 लाख रुपये आहेत, मी बघितलं आहे विक्रांत सर, तुम्ही कुठे चालला आहात? खरं तर ते 1 लाख रुपये काटकरला देण्यासाठी निघालेला असतो विक्रांत. तेव्हा केटी म्हणतो की मला यामधून हिशोब द्यावा लागेल सर, तुम्ही प्लीज यामधून पैसे नेऊ नका. तेव्हा विक्रांत त्याला म्हणतो की ये बघ, ही कंपनी आमची आहे, कोणाला कसा हिशोब द्यायचा ना ते मी बघून घेतो, तू निघ, तू तुझं काम कर, नाहीतर तुला देखील कामावरून मी काढून टाकेल बरं. तर आता इकडे इंद्रा आणि राणी आजी आजोबांचं वेश घेऊन गाडीतून खाली उतरतात. तेव्हा राणी इंद्राला म्हणते की सर, तुम्ही खरंच या वेशात आजोबा दिसत आहात. तेव्हा इंद्रा म्हणतो की तू पण तर चालायचं का आता तिकडे? तेव्हा राणी म्हणते की थांबा सर, इंद्रजित सर, प्रॅक्टिस करावी लागेल ना आपल्याला. तेव्हा इंद्रा म्हणतो की आता कसली प्रॅक्टिस? तेव्हा राणी म्हणते की ओ इंद्रजित सर, तुम्ही विसरू नका, आता तुम्ही इंद्रजित महाडिक नाही आहात, तुम्ही आता म्हातारे आजोबा आहात. तर आता त्या पद्धतीने आपल्याला थोडा सराव करावा लागेल ना. तर सगळ्यात आधी मी बोलते, समजा तुम्ही काटकर आहात आणि मी आजी. तेव्हा राणी आजीसारखं बोलू लागते. ती म्हणते की काय रे सुरळीच्या, तू खरं खरं सांग, त्या दिवशी तू तिथे काय करत होता? तेव्हा इंद्रा म्हणतो की अगं राणी, खरंच आजीसारखीच बोलते ना तू, खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तेव्हा राणी म्हणते की चला चला इंद्रजित सर, माझं तर ठीक आहे, पण आता तुमचं. तेव्हा इंद्रा बोलू लागतो की ठीक आहे, मी पण प्रॅक्टिस करतो थोडी आता. तेव्हा तो म्हणतो की ए कोण आहेस रे तू आणि त्या दिवशी डोंगरावर काय करत होता हा, असं तो बोलू लागतो. आता राणी इंद्राला बोलू लागते की नाही सर, तुम्हाला अजून परफेक्ट जमत नाही, तुम्ही ना आतून आवाज काढा, तेव्हा आपल्याला खरंच कळेल की तुम्ही आजोबा आहात. तेवढ्यात तिथे लहान मुलांचा बॉल येतो, तिथे मुले क्रिकेट खेळत असतात. आता इंद्रा तो बॉल हातात घेतो आणि बोलतो की काय रे पोरांनो, तुमचा बॉल जर माझ्या बायकोला लागला असता तर काय केलं असतं? तेव्हा ते मुलं आजोबांना म्हणतात की सॉरी आजोबा, चुकलं आमचं, आता हळूहळू खेळतो, द्या ना आमचा बॉल. आजी तुम्ही तरी सांगा ना आजोबांना. तेव्हा आजी त्यांना म्हणते की अहो चला चला, आपल्याला उशीर होत आहे. तर आता विक्रांत हा 1 लाख रुपये त्याच्याकडे घेऊन निघालेला असतो काटकरकडे. तेव्हा तो फोनवर त्याला म्हणतो की काही झालं तरी तू घराच्या बाहेर निघू नको. तर आता इंद्रा गाडी चालवत असतो. तेव्हा राणी त्याला म्हणते की ओ जरा गाडी हळू चालवा बरं तुम्ही. तेव्हा तो म्हणतो की तुम्ही सोबत आहात ना, तर गाडी फास्ट चालवायचा विषयच येत नाही. तर राणीला आता चहाची टपरी दिसते. तेव्हा ती बोलू लागते की अहो आपण चहा प्यायचा का इथे? तेव्हा इंद्रा हो म्हणतो आणि दोघेसुद्धा इथे चहा पिण्यासाठी थांबतात. आता त्याच्या मागे विक्रांतची गाडी असते आणि विक्रांत इंद्राची गाडी समोर बघतो आणि तो खूप घाबरतो. तो गाडीतून खाली उतरतो आणि इंद्राला आजूबाजूला शोधायला लागतो आणि म्हणतो की हा इथे काय करत आहे आता? आणि तो पुन्हा घाईघाईने गाडीत बसतो आणि म्हणतो की जर याने आपल्याला इथे पाहिलं ना, हा पुन्हा आपल्याला प्रश्न विचारेल आणि आपल्याकडे काहीच उत्तर आपल्याला त्याला देता येणार नाही. दुसरीकडे इंद्रा आणि राणी ज्या टपरीवर चहा पिण्यासाठी गेली असते तिथे टपरीवाल्या नवरा बायकोची इथे भांडणं चालू असतात. तेव्हा राणी त्यांना म्हणते की काय रे पोरांनो, का भांडत आहात तुम्ही? तेव्हा तो टपरीवाला म्हणतो की तुम्हीच सांगा आजी आजोबा, हे ना नुसते भांडत असते माझ्यासोबत. तेव्हा ती बाई राणीला म्हणते की तुम्ही कसा इतक्या वर्ष संसार केला, कसं तुम्ही एकमेकांची मने जपले. मी तुम्हाला आता गाडीतून येताना इथे बघितलेलं आहे, तुम्ही दोघे सोबत गाडीतून उतरला आहात आणि सोबत इकडे चालत आलेला आहात आणि सोबतच आता तुम्ही इथे चहा पित आहात. कसं बरं तुम्ही इतक्या वर्षापासून संसार करत आहात आणि आमचे नुसते भांडणच होत आहे. तेव्हा राणी त्यांना म्हणते की काही नाही ग पोरी, फक्त कसं आहे ना, हे दोघांनी एकमेकांना समजून घ्यायचं. जर दोघांच्या काही चुका झाल्या तर एकमेकांना समजून घ्यायचं आणि चुका माफ करायच्या, असं बस एवढंच. आता जो टपरीवाला आहे तो म्हणतो की आजोबा, तुम्ही कसं हे केलं? तेव्हा जे आजोबा आहे ते म्हणतात की मी माझ्या बायकोला कधीच दूर करत नाही, मी नेहमी तिची साथ देतो, तिला जवळ घेऊन उभा राहतो. तेव्हा राणी खोकलते आणि त्याला समजतं. तेव्हा दोघेसुद्धा त्यांना समजून सांगतात. आता जो पुढचा एपिसोड आहे हा खूपच मजेदार असणार आहे. पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला प्रोमोमध्ये बघायला भेटतं की जी उर्मिला आहे ही उर्मिला आता पुन्हा मालतीला भडकून देण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते की ती पोरगी तुमच्यापासून तुमच्या मुलाला इथे दूर करण्याचा प्रयत्न करत आहेत. तेव्हा ती मालती जी आहे ती म्हणते की मी असं कसं बरं होऊ देईन. आता दुसरीकडे जे इंद्रा आणि राणी आहे हे दोघेसुद्धा त्याच ठिकाणी त्याच डोंगरावरती फिरण्यासाठी जातात. तेव्हा राणी इंद्राला म्हणते की सर, माझं थोडं चुकलंच. तेव्हा जो इंद्रा आहे तो इंद्रा तिचा हात घेतो आणि तिला म्हणतो की don't वरी. आता या सगळ्यांवरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येतं की या दोघांमध्ये पुन्हा एकदा प्रेम फुलतंय, दोघे एकमेकांच्या जवळ येत आहेत. इंद्राला देखील तिच्यावर आता प्रेम व्हायला लागलेलं आहे, तो सुद्धा तिच्या जवळ यायला लागलेला आहे. वेल, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे त्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच पुढचे येणारे रिव्ह्यू ते लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे मालिकाप्रेमी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर चला भेटू एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, टेक केअर.